आज ना आपण काय करणार आहे? हात धुवायचं गाणं शिकणार आहे. हा, हात धुवायची प्रत्येक स्टेप कशी करायची ते गाणे शिकायचंय. अंकुर, इकडे लक्ष दे बाळा. म्हणा, हातात घेतो पैसा, हातात घेतो पैसा, पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा. असा हात धुतो ना आपण, मग म्हणा, पाण्यात पोहतो मासा, बाळ चोखतो अंगठा. आपण असं धुतल्यानंतर ना अंगठा असा राहून जातो धुवायचा, तर तो आपण असा धुवायचा असतो. कसा हात धुवायचा लक्षात घ्या. हा, बाळ चोखतो अंगठा, बाळ चोखतो अंगठा. असं केल्यानंतर ना आपल्याला, ए इकडे बघा, आपण हे केलं, हे धुवायचं असतं ना आपल्याला बोट, मग असं व्हायचं, एक घास चिऊचा. कसं करायचं बघून घ्या. एक घास चिऊचा, एक घास काऊचा, एक घास काऊचा. हे सगळं धुवून झाल्यानंतर मग हे मनगट धुवायचं असतं आपल्याला. आईच्या हातात बांगड्या, ताईच्या हातात पाटल्या, बाबांच्या हातात घड्या, बाबांच्या हातात घड्या. मग आपल्याला ना हात धुवून झाल्यानंतर काय करायचं असतं? हात वाळवायचे असते. उडून गेल्या चिमण्या, चिमण्या उडून भुरकन गेल्या. असे हवेत ते ना हात धुवून झाले का हवेत हात वाळवायचे असतात. हा, चिमण्या उडाल्या भुर भुर असं करायचं. म्हणजे आपल्या हाती ना असे वरचीवर वाळून जात्या. हा, समजलं का कसे हात धुवायचे समजलं का? आता परत करू आपण. हा? हातात घेतो पैसा, हातात घेतो पैसा, पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा, बाळ चोखतो अंगठा, बाळ चोखतो अंगठा, एक घास चिऊचा, एक घास काऊचा. आईच्या हातात बांगड्या, ताईच्या हातात पाटल्या, बाबांच्या हातात घड्या, बाबांच्या हातात घड्या, चिमण्या उडाल्या भुरकन. हे काय करतो आपण? हात सुकवतो ना. हा, चिमण्या उडाल्या भुरकन.
हे काय केलं आपण? हात कसे धुवायचे कळालं ना? असं असं करायचं, नंतर असं असं करायचं, असं असं करायचं, नंतर अंगठे धुवायचे असे, नंतर असं असं करायचं. हे बोटांना या हातावर असं रगडायचं पाणी हात धुवत असताना. या हाताला असं करायचं, नंतर काय करायचं? हे मनगट धुवायचं आणि हात वाळवायचे असे हवेत. समजलं? गाण्यातून आपण काय शिकलो? हात धुवायच्या स्टेप, हात धुवायच्या स्टेप. आवडलं का?